नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी इयत्ता नववी विषय इतिहास व राज्यशास्त्र घटक चाचणी दुसरी हा पेपर एक्सप्लेन करणार आहे. वेळ आहे 1 तास, एकूण गुण दिलेला आहेत 20. तर चला पुढील व्हिडिओ पाहण्याआधी जर का तुम्ही व्हिडिओला लाईक केला नाही तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. तर चला पहिला प्रश्न पहिला बघूया आपण. प्रश्न पहिला अ दिलेला आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. कोणतेही दोन, एकूण 3 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे आणि कोणतेही तुम्हाला 2 अटेम्प्ट करायचे आहेत. भारत सरकारने 1975 मध्ये टिंबटिंब यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. पहिला दिलेला आहे, पहिला पर्याय दिलेला आहे अ डॉक्टर फुलरेणू गुहा, ब दिलेला आहे वसुंधरा राजे, क दिलेला आहे प्रमिला दंडवते आणि ड दिलेला आहे उमा भारती. मग इथं तुम्हाला 4 ऑप्शन दिलेला आहे, योग्य ऑप्शन कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि उत्तर लिहायचं आहे आणि तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं आहे. फक्त तुम्हाला ऑप्शन लिहून इथं मार्क मिळणार नाही आहेत, पूर्ण वाक्यात तुम्हाला लिहून अंडरलाईन करायचं आहे. पुढील प्रश्न दुसरा पाहूया आपण. दिलेले बघा त्यामधील 1974 मध्ये भारताने टिंबटिंब येथे पहिली अणुचाचणी घेतली. पर्याय क्रमांक अ दिलेला आहे बघा त्रिवेंद्रम, ब दिलेला आहे पोखरण, क दिलेला आहे पश्चिम बंगाल, ड दिलेला आहे श्रीहरिकोटा. इथं योग्य ऑप्शन कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि उत्तर पूर्ण करायचं आहे तुमचं. पूर्ण वाक्यात उत्तर लिहा. पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, परम 800 हा संगणक तयार करणारे शास्त्रज्ञ टिंबटिंब आहेत. कोण आहेत बघा, ऑप्शन दिलेला आहे बघा, अ दिलेला आहे डॉक्टर विजय भटकर, ब दिलेला आहे डॉक्टर RH Dave, क दिलेला आहे पी पार्थसारथी आणि ड दिलेला आहे डॉक्टर रघुनाथ. इथं ऑप्शन योग्य कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि उत्तर लिहायचं आहे पूर्ण वाक्यात. पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न चौथा दिलेला आहे बघा, भारतातील टिंबटिंब हे सनराईज क्षेत्र म्हटले जाते. कोणत्या उद्योगाला सनराईज क्षेत्र म्हणतात ते इथं विचारलेलं आहे. अ दिलेला आहे बघा त्यामधील सिमेंट, ब दिलेला आहे ताग, क दिलेला आहे वाहन, ड दिलेला आहे खादी ग्राम उद्योग. कोणत्या उद्योगाला म्हणतात ते तुम्हाला विचारलेलं आहे. कोणत्या उद्योगाला म्हणतात तुम्हाला माहिती असायला पाहिजे आणि तुम्हाला ते उत्तर योग्य ऑप्शन निवडायचं आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. पुढील प्रश्न ब पाहूया बघा आपण. पहिल्यातलं ब प्रश्न पहिल्यातलं ब दिलेला आहे, योग्य जोड्या जुळवा. अ गट दिलेला आहे आणि ब गट दिलेला आहे, योग्य तुम्हाला जोड्या जुळवायच्या आहेत. योग्य जोड्या जुळवताना तुम्हाला लाईन मारून जोड्या जुळवायची नाही आहेत. तुम्हाला पहिला अ गट लिहायचा आहे, त्याच्या पुढे डॅश करून उत्तर लिहायचं आहे डायरेक्ट. नसलं तर तुम्ही जोड्या त्यांनी मारला तर तुम्हाला मार्क दिले जात नाही. तर डायरेक्ट अ गट लिहून त्याच्या पुढे त्यांचा आन्सर लिहा. पहिला दिलेला बघा अ गटमध्ये पहिला दिलेला आहे खडू फळा योजना आणि दुसरा दिलेला आहे कारबुडे आणि तिसरा दिलेला आहे लुधियाना. तर ब गटमध्ये दिलेला आहे बघा आपल्याला, अ दिलेला आहे त्यामधील सायकल उत्पादन केंद्र, ब दिलेला आहे चर्मोद्योग, क दिलेला आहे ऑपरेशन ब्लॅकबोर्ड आणि ड दिलेला आहे सर्वात लांब बोगदा कोकणातील. मग इथं तुम्हाला योग्य कोणतं कोणतं पर्याय आहे ते त्यांच्यासमोर लिहायचं आहे आणि हे उत्तर पूर्ण करायचं आहे. पुढील आपण प्रश्न पाहूया. प्रश्न दुसरा दिलेला आहे बघा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात कारणे लिहा. फक्त दोन, कोणतेही दोन तुम्हाला इथं लिहायचं आहे. पहिला दिलेला आहे बघा त्यामधील जिल्हा प्राथमिक शिक्षण कार्यक्रम सुरू करण्यात आला. याचं तुम्हाला 25 ते 30 शब्दांमध्ये उत्तर लिहायचं आहे. सविस्तर उत्तर लिहा हा प्रश्न विचारलेला आहे, तर तुम्हाला व्यवस्थितपणे उत्तर लिहायचं आहे. पुढील प्रश्न आपण पाहूया. प्रश्न दुसरा दिलेला आहे बघा, 1984 मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. याचं तुम्हाला सविस्तर उत्तर लिहायचं आहे. 25 ते 30 शब्दांमध्ये तुम्हाला हे उत्तर लिहायचं आहे. त्यामधील तिसरा प्रश्न दिलेला आहे बघा, पर्यटन व्यवसायाला चालना मिळाली आहे. याचं तुम्हाला उत्तर लिहायचं आहे, सविस्तर उत्तर लिहायचं आहे 25 ते 30 शब्दात. याचं पण तुम्हाला उत्तर पूर्ण करायचं आहे. आणि तुम्हाला इथं 3 दिलेले आहे, त्यापैकी कोणताही तुम्हाला 2 अटेम्प्ट करायचे आहे. पुढील प्रश्न आपण तिसरा पाहूया बघा, खालील प्रश्नांची 25 ते 30 शब्दात उत्तरे लिहा. एक कोणतेही तुम्हाला इथं फक्त लिहायचे आहेत, 2 लिहायचे आहेत. एकूण 4 गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. म्हणजे प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराला तुम्हाला 2 गुण मिळणार आहेत. कोणतेही तुम्हाला 2 सोडवायचे आहेत. पहिला दिलेला बघा त्यामधील भारतात शेती व्यवसायाला प्रोत्साहन मिळावे म्हणून कोणते प्रयत्न करते, भारत सरकार कोणते प्रयत्न करते ते तुम्हाला इथं लिहायचं आहे. कोणकोणते प्रयत्न केले गेलेले आहेत इथं तुम्हाला 4 मुद्द्यांमध्ये मांडायचे, तरच तुम्हाला 2 पैकी 2 गुण मिळतील. पुढील प्रश्न आपण दुसरा पाहूया बघा, इस्रो विषयी माहिती लिहा. इस्रो काय आहे त्याचा फुल फॉर्म तुम्ही सांगू शकता, त्याच्यामध्ये पॉईंट ॲड करू शकता, त्याची स्थापना तुम्ही सांगू शकता, कोणकोणते कार्यक्रम घेतलेले आहेत हे तुम्ही सांगू शकता. 4 मुद्द्यांमध्ये तुम्हाला हे मांडायचं आहे, तर तुम्हाला 2 पैकी 2 गुण मिळतील. पुढील प्रश्न तिसरा दिलेला आहे बघा, स्त्रियांच्या बाबतीत भारत सरकारने कोणकोणते चांगले निर्णय घेतलेले आहेत, कोणकोणते कायदे केलेले आहेत ते तुम्ही सांगू शकता. कोणकोणते चांगले आपल्या साठी म्हणजे असे कायदे केलेले आहेत जेणेकरून आपल्या महिलांच्या वरती जे पण अत्याचार होणार आहेत ते कमी झालेले आहेत, हे तुम्हाला इथे सांगू शकता. 4 मुद्द्यांमध्ये याचं तुम्हाला उत्तर मांडायचं आहे. पुढील प्रश्न आपण पाहूया. पुढील प्रश्न चौथा दिलेला आहे बघा, राज्यशास्त्राचा इथून भाग चालू होत आहे. तर त्यामधील पहिला प्रश्न विचारलेला आहे बघा, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. पहिला दिलेला आहे बघा, खालीलपैकी कोणते राष्ट्र संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेचे कायमस्वरूपी सभासद नाही? कोणते नाही विचारलेलं आहे, इथं आहे विचारलेलं नाहीये, कोणते नाही. प्रश्न पूर्ण पहिला वाचत जावा तरच तुम्हाला उत्तर बरोबर लिहिता येईल. अ दिलेला बघा अमेरिका, ब दिलेला आहे जर्मनी, क दिलेला आहे चीन, ड दिलेला आहे रशिया. यामधील योग्य ऑप्शन कोणता आहे ते तुम्हाला निवडून विधान पूर्ण करायचं आहे. पुढील प्रश्न त्यामधील दुसरा दिलेला आहे बघा, भारताशी आंतरराष्ट्रीय आंतरराष्ट्रीय सरहद खुली असणारे देश आहे कोणता आहे? अ दिलेला आहे पाकिस्तान, ब दिलेला आहे नेपाळ, क दिलेला आहे बांगलादेश आणि ड दिलेला आहे म्यानमार. योग्य ऑप्शन कोणता आहे ते तुम्हाला निवडायचं आहे आणि उत्तर पूर्ण करायचं आहे. याचं उत्तर कोणतं येणार आहे? नेपाळ. हां, बरोबर आहे, नेपाळच याचं उत्तर आहे. इथं तुम्हाला लिहायचं आहे. पुढील प्रश्न आपण पाहूया. बघा, पुढील प्रश्न दिलेला आहे इथं प्रश्न पाचवा, खालील विधानावर तुमचे मत लिहा. फक्त एक, कोणताही एक तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे. एकूण दोन प्रश्न तुम्हाला इथे विचारलेले आहेत, कोणताही एक तुम्हाला अटेम्प्ट करायचा आहे. तर पहिला दिलेला आहे बघा, त्यामधील दहशतवाद हा जगासमोरील सर्वात जटिल प्रश्न आहे. याचं तुम्हाला कारण लिहायचं आहे, काय दहशतवाद आहे त्याचे कारणे तुम्हाला लिहायचं आहे, त्याच्यामुळे काय काय वाईट परिणाम आपल्या समाजावर होतो हे तुम्हाला सांगून इथं व्यवस्थितपणे उत्तर मांडायचं आहे, तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. त्यामधील दुसरा प्रश्न दिलेला आहे बघा आपल्याला, मूलभूत हक्कांसाठी सध्या संघर्ष करावा लागतो. आता मूलभूत हक्क तुम्हाला माहितीच असेल तर त्याच्या आधारे तुम्हाला सर्व हे करायचं आहे की काय काय त्यामध्ये मुद्दे तुम्हाला व्यवस्थितपणे मांडायला यायला पाहिजेत, तरच तुम्हाला इथं व्यवस्थितपणे उत्तर लिहिता येतं. तर व्यवस्थितपणे उत्तर लिहा तरच तुम्हाला पैकीच्या पैकी गुण मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. जर का तुम्ही व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.